हाय फ्रेंड, नमस्ते. तर आज ना मी आलेली आहे आमच्या शेतामध्ये. तर चला तर मग मी तुम्हाला पण दाखवते आमच्या शेतामध्ये आज काय चाललंय ते. तर आता ना आपण इकडे वरती आलेलो आहे आणि इकडे ना आमच्या शेताचा ना वरचा भाग आहे. तर हा बघा असा. तर आता इकडे ना पप्पा साफ करून घेत आहेत सगळं. तर इकडे ना सुकी वगैरे लाकडं आहेत ना ती पप्पा काढतायत, म्हणजे चूल पेटवायला ना मग काम येत आहेत लाकडं. तर हे बघा इकडे, तर हे बघा आता इकडे ना हे सर्व झाडं ना गवत वगैरे आहे, म्हणजे अशी झाडं झुडपं, तर ते आता ना पप्पा काढतायत सगळे. म्हणजे हा एवढा भाग आहे ना तो पण पूर्ण साफ होईल. तर आता पप्पांना हे सगळं साफ करून घेत आहेत. तर इकडे ना जंगलसारखं होतं, जर साफ नाही ना केलं तर एकदम घनदाट जंगलसारखं होतं हा एरिया. तर असं ना दरवर्षी ना हे असं ना हे साफ करून घ्यावं लागतं, मग असं ना फिरायला पण असं सोपं पडतं, मग म्हणजे जाता येतं इकडे या साईडला. जर असं जंगलसारखं असलं ना तर थोडं मी भीती वाटते इकडं वरती जाण्यासाठी. तर आता एवढा हे बघा इकडे सगळ्यांना साफ करून घेतलेलं आहे. तर आता आपण ना इकडे जाऊया. तर इथे ना जामचं झाड आहे. तर हे बघा, तर हे ना आम्ही कलम जामचं झाड लावलेलं आणि हा ना लाल जाम आहे. तर आता ना वरती ना फुलं यायला लागलेत जामला. तर आता हे बघा वरती दिसत तर नाही, आतमध्ये आहे. तर आता ना जाम पण याला लागतील. तर इकडे ना लागतात दरवर्षी. तर हे बघा इथे मी तुम्हाला दाखवते, इथं फुलं आलेली आहेत, कळ्या आहेत. तर हे बघा इथं दोन आहेत आणि त्या तिकडे पण आहेत 5-6. तर खालच्या साईडला नाही एवढे आलेले आहेत आणि वरती ना खूप अशी फुलं आलेली आहेत. तर आता जाम ना लागतील 1-2 महिन्यांनी, लागले ना का मग तुम्हाला मी दाखवेन. तर आता आपण जाऊया खाली. तर आता ना मी खालच्या शेतामध्ये आलेली आहे. तर आता ना झाडाला ना फणस लागायला लागली. तर आता मी तुम्हाला दाखवते ती फणस लागलेली. तर चला तर मग आपण आता बघूया. तर आता ना मी तुम्हाला फणस दाखवणार आहे. तर इथून मी सुरुवात करते. हे ना पहिला फणसाचं झाड आहे. तर आता आपण ना बघूया फणस. तर इथं फणसाचं झाड आहे, म्हणजे असं मोठं आहे तरी. तर या फणसाला ना फणस लागलेले आहेत. तर हे बघा इथे, तर इथे ना थोडे मोठे झालेले आहेत. तर आता ना हे ना फणस ना मार्च एप्रिल महिन्यात पिकतात. तर इथे लागलेले आहेत फणस. तर इथंच एकाच ठिकाणी दोन आहेत आणि अजून तर लागतात. आणि हे बघा वरती पण लागलेले आहेत फणस झाडाला. तर हे बघा इकडे पण आहेत आणि एकदम वरतीपर्यंत लागलेले आहेत फणस. तर तुम्हाला ना मी दाखवते झूम करून. तर हे बघा किती मस्त फणस लागलेले आहेत. तरी भरपूर लागलेत फणस, म्हणजे तरी 15-20 तरी आहेत या झाडाला. अशा प्रकारे अशी फणस लागलेली आहेत मस्त अशी.
तर आता मी तुम्हाला ना जी फणसं दाखवलेली आहेत ना झाडाला लागलेली, ती फणसं ना बरका फणस आहे. म्हणजे बरका फणस म्हणजे ना तो चिकट असतो, म्हणजे फणसाचे गरे असतात ना ते चिकट असतात, म्हणून त्याला ना बरका फणस बोलतात. तर अशा प्रकारे ना मी तुम्हाला ही फणस लागलेली दाखवली. तर आता ना आपण जाऊया पुढे. तर हे बघा इथे पण ना फणसाचं झाड आहे. तर याला ना फणस नाही लागलेत अजून पण, एक पण नाही लागलंय. तर आता आपण ना इकडे जाऊया. तर हे बघा इथं पण फणसाचं झाड आहे मोठं असं. तर इथे पण फणस लागलेला आहे आणि हा बघा तर किती मोठा फणस झालेला आहे. आणि या झाडाला ना एकच लागलाय फणस, तर खूप असा मोठा आहे एकदम हा. तर हे बघा किती मस्त. तर याला ना काळे काळे असे ना काटे झालेले आहेत, म्हणजे हा फणस ना आता थोड्या दिवसांनी पिकेल पण, म्हणजे असा भरपूर मोठा झालाय. तर या झाडाला ना एकच लागलेला आहे फणस. तर आता आपण जाऊया अजून पुढे. तर हे बघा इथं पण फणसाचं झाड आहे आणि हे फणसाचं झाड ना खूपच मोठं आहे एकदम, म्हणजे आमच्या शेतातलं सगळ्यात मोठं झाड आहे फणसाचं. तर याला पण फणस लागलेले आहेत. तर हे बघा इथे एकदम खालीच लागलेला आहे हा फणस. तर इथे एक लागलेला आहे आणि अजून मी तुम्हाला दाखवते. तर हे बघा इथं पण एक फणस लागलेला आहे, इथे आहे. आणि एकदम ना वरती पण लागलेले आहेत झाडावर, एकदम एकदम वरती. तर हे बघा वरती दिसत असतील, एकदम वरती आहेत. तर वरती पण पास लागलेले आहेत. तर आता या पण झाडाला फणस लागलेले आहेत. तर हे बघा इथं पण आहे. तर अशा प्रकारे फणस आहेत ना, तर हे ना हा म्हणजे कापा फणस आहे हा वाला, म्हणजे कापा फणस ना म्हणजे याचे गरे ना चांगले असतात, कडक असतात खाण्यासाठी. तर इथे आता मी तुम्हाला हे दोन फणसाचे झाडं दाखवले ना, तर हे कापा फणस आहे, म्हणजे चांगले फणसाचे गरे आहेत, कडकवाले असे. तर आता आपण जाऊया अजून पुढे. तर आता ना मी आलेली आहे एकदम चांगल्या फणसाच्या झाडाखाली, कारण की त्या झाडाला ना भरपूर फणस लागतात दरवर्षी. तर चला तर मग मी आता तुम्हाला ना ते फणस झाडाला लागलेली दाखवते. तर आता हे बघा इथं झाड आहे फणसाचं आणि या झाडाला ना भरपूर फणस लागलेले आहेत. तर हे बघा खालून ना एकदम अशी वरपर्यंत फणस लागलेले आहेत झाडाला. तर हे बघा वरती पण लागलेले आहेत आणि हे झाड ना पूर्ण भरलेलं आहे एकदम वरपर्यंत.
तर हे बघा, वरपर्यंत पूर्ण झाड भरलेलं आहे फणसानी, एकदम लास्ट टोकापर्यंत. तर अशी ना ही फणसं या झाडाला लागलेली आहेत. तर हे बघा किती मस्त आणि फणसं पण एकदम भरपूर लागलेले आहेत. तर हे बघा इथं तर किती लागलेत, एकाच ठिकाणी ना 7-8 पेक्षा पण जास्त फणसं लागलेले आहेत. तर हे बघा इथे एकदम खालीपर्यंत आहेत. तर आमच्या शेतातलं ना हे फणसाचं झाड एकदम चांगल्या क्वालिटीमधलं आहे आणि याचे गरे पण खूप चांगले असतात, एकदम मस्त गरे असतात. तर हे बघा इथे पण 2-3 फणस लागलेले आहेत. तर हे बघा इथं पण 3 फणस लागलेत. तर अशा प्रकारे ना हे झाड पूर्ण भरले एकदम फणसांनी. तर हे बघा एकदम वरतीपर्यंत मस्त अशी फणसं लागलेली आहेत. तर आता ना मी तुम्हाला जे फणसाचं झाड दाखवलं ना, तो फणस आहे ना तो कापा फणस आहे. कापा फणस ना म्हणजे त्या फणसाचे गरे असतात ना ते कडक असतात, म्हणजे खाण्यासाठी ना चांगले म्हणजे असतात. आणि एक जो मी तुम्हाला सगळ्यात आधी जो फणस दाखवला ना झाडाला लागलेला, तो बरका फणस असतात, म्हणजे त्याचे ना चिकट गरे असतात. म्हणजे फणसाचे ना 2 प्रकार असतात, एक बरका असतो आणि एक कापा असतो. बरका असतो ना त्याचे चिकट गरे असतात आणि कापा असतो ना त्याचे चांगले गरे असतात, म्हणजे कडक असतात. तर अशा प्रकारे ना मी तुम्हाला आज दाखवले आमच्या शेतामध्ये ना झाडाला लागलेले फणस. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ हा कसा वाटला, आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बाय.